गौरी गौरी माता तुझ ऐसे नाही, चारी समजे परंतु ना बोलवे काही, काही विवाद करिता पडलो प्रवाही, देतो भक्ता लागे देतो दासा लागे, पावनी नवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदासा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा, हे तुझ वाचो पुरवित आशा, हर हर नलिनी पद पंकज देशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय.
महात्मा बसवेश्वर महाराज की जय.
पंचमुखी
पंचगुरु पंचाचार्य महाराज की जय. सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य
सद्गुरु
सद्गुरु
SHIVANAND SHIVACHARYA Maharaj की जय.
संत गुरु मन्मस्वामी महाराज, वैराग्य अक्कमहादेवी माता, जय भवानी माता की.
वागर्थविव संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये जगतपितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. त्रिकाल वंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून तुम्हा सर्वांचा साक्षी स्वरूप शिवाच्या स्मरण करून व्यवहारातील प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये सुखाची, आनंदाचं फार गरज आहे आणि हे आनंद, सुख, शांती, समाधान व्यवहारामध्ये आपण हुडकत राहतो. प्रत्येकाचा तळमळ आहे सुखाचा शोध. कुठेही आपल्याला सुख आढळू शकत नाही, हे परम सत्य आहे. आयुष्य संपून जाईल परंतु सुख हाताला कधी लागणार नाही. मरेपर्यंत तुम्ही तळमळ करा परंतु तुमच्या हाताला ते सुख लागणार नाही. वाटते परंतु आढळत नाही. क्षणिक सुख, क्षणिक सुखासाठी सागरा एवढं दुःख आपण म्हणतो. प्रबळ असलेले शक्तीला आपण पकडतो. आपल्यापेक्षा शक्तिशाली असलेले व्यक्ती आपल्या समोर असल्यानंतर तुमचा काही खेळ चालत नाही. चालते का खेळ? कुठं चालते? आमच्यापेक्षा कमजोर असलेले लोकांसमोर तुमचा खेळ मांडीला. हा खेळ मांडीला, खेळ मांडतो तिथं. पॉवरफुल भेटल्यानंतर संपला खेळ, संपले. एकमेकाशी पॉवरफुल असलेले जीव आहे. या शक्ती जे पॉवर आहे, सर्वात श्रेष्ठ शक्ती शांतीचा शक्ती आहे. लक्षात आलं का? उंदीरापेक्षा पॉवरफुल कोणाजवळ आहे? कोणता कोणता प्राणी जवळ आहे? मांजर जवळ. उंदरापेक्षा भारी आहे. उंदीर कोणाला भीत राहते? मांजराला भीत राहते, कारण त्याच्यापेक्षा शक्ती त्याच्याजवळ भरपूर आहे.
गडबड जास्त करते उंदीर, मांजर तेवढा गडबड करत नाही, गप्प बसून राहते. गडबड कशाची राहते? उंदीराचा राहते. लक्षात आलं का? ते उंदीर काय उंदीराचा गडबड कधी संपते? गप्प बसते. आता झाला खेळ मांडला. कधी? मांजरा मांजर जोपर्यंत नाही तोपर्यंत त्याचा खेळ चालत राहत. आता त्या ठिकाणी त्याच्यापेक्षा पॉवरफुल असलेले कुत्र एखादी आलं, मांजर काय करते? पळत, त्याचा खेळ संपला. पॉवरफुल कुत्र आहे, वाटावर कोणाला येऊ देत नाही, जाऊ देत नाही, सगळ्याला भीती दाखवत. ए थोडा बघा रे, थोडा बघा, थोडा सांभाळा कुत्र्याला, मी आहे ना, कशाला तुम्ही भीता, मी मला काय म्हणतो, काय म्हणते, मी आहे महाराज, काय भिवू नका तुम्ही. नाही हो, गडबड झालं तर कसं होईल? नाही, काही होणार नाही, मी आहे. कुत्र कोणाला भीते? घरच्या मालकाला भीते. घरच्या मालक कोणाला भीते? हा, किती किती खुश आहे बघा, खुश आहे ते. हा, भारी जड झाला भारी, आता त्रिपुरारी काय करू. बघा, एकापेक्षा एक पॉवरफुल. तर हे लोक कुठं भीतात म्हटलं तर महाराजाजवळच भीतात, दुसरं कोणाजवळ नाही. म्हणून त्यांचे खेळ संपला, शांत झाले आता. तर सांगायचं तात्पर्य, शांतीचा जो शक्ती आहे, अपरंपार शक्तिशाली असलेले माता कसं शांत बसू नये का? त्याजवळ काही ताकद नाही का? आहे, भरपूर ताकद आहे, परंतु ताकद ते तुम्हाला दाखवित नाही. तर अशा प्रकारच्या सर्व शक्ती स्वरूपिणी मा भगवती माताचा आराधना भाग्यशाली आहात तुम्ही, कारण वंचित न होता अखंडपणे तुम्हाला भक्ती करण्याचा सद्वेळ या ठिकाणी प्राप्त होते. अखंडपणे भरून घ्यायचं आहे. इथं बसल्यानंतर आपण भरूनच घेतो, वाया कधी जात नाही.
किती सुंदर हा रमाकांत महाराजजी जे वाटावर त्यांना लावले शिवाला, फार सुंदर या ठिकाणी ते सेवा करत आहेत. लक्षात आलं का? चार व्यक्तींचा समाधान करून, चार व्यक्तीचा सेवा करून त्याच्यावर मिळालेले जो धन आहे त्याच्यावर जगणं फार कठीण आहे. तुमच्यावर त्यांच्या निर्भर असते. त्याचप्रमाणे प्रतिवर्ष त्यांच्या या ठिकाणी सेवा घडत राहतो. आणि आता आता मला शिवकांत सांगितले गरबा खेळायचं आहे म्हणे. काय गरबा? गरबा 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 म्हणजे हे खेळणं म्हणजे तुमच्या लक्षात यावं, गरबा खेळणं म्हणजे काय ते बी आम्हाला माहिती पाहिजे ना. कोणाला माहिती असलं तर सांगा, गरबा खेळणं म्हणजे काय सांगू का? गरबा खेळणे, गर्भ म्हणजे पोट. हा, पोटात आपण खेळतो. कोणाचे? आईच्या पोटाच्या मध्ये आपण खेळत राहतो म्हणून गरबा खेळणं. नऊ महिना नऊ दिवस खेळत राहतो लेकरू कोणाच्या? आईच्या पोटामध्ये. कुलाटी मारत राहते. गर्भ फिरू लागले की नाही व्यवस्थित, गर्भ फिरायचं थांबलं अवघड होऊन जाते, ते फिरत राहावं लागतं, ते खेळत राहते लेकरू. त्याचप्रमाणे या आईच्या सानिध्यामध्ये, आईच्या वटीमध्ये आपण काय करतो, नऊ दिवस नऊ महिना गरबा खेळतो, आईच्या उदरामध्ये खेळतो. म्हणून गरबा या नवरात्रीच्या उत्सवामध्ये खेळत राहतो. परंतु अशा प्रकारचा जो खेळ उद्या दररोज खेळणं चालू आहे, परंतु एक वेगळ्या प्रकारचे हा खेळ असते. त्या प्रकारे उद्या अनेक माता या ठिकाणी खेळणार आहे. तेवढंच नसून यावर्षीचा संदेश आता आता आम्ही मीटिंग घेतलो, एका मागे एक, एका मागे एक, एका मागे एक आपला कार्यक्रम चालूच राहणार आहे. हा, ते संपल्याबरोबर दिवाळी, दसरा झाल्याबरोबर दिवाळी, दीपावली झाल्याबरोबर आमचा मन्मथ माऊलीचा यात्रा. काल मी भालकीला गेलो माय, ऐका कुठं कुठं काय घडते. माझा पदराचा जास्त न सांगता दुसऱ्याचा पदराचा जास्त सांगतो मी.
युवतीबद्दल उद्या बोलत आता, युवतीचं ते म्हणलं तर अवघड होईल. गुलबर्गा म्हणजे आता कलबुर्गी म्हणतो आपण, कलबुर्गीमध्ये कार्यक्रम करून आम्ही येता येता इलकल व्यापारी भालकीत गेलोत आम्ही. तिथं कशा करता माता मंडळींचं वस्त्रासाठी. या वर्षी तुम्हाला तमलूरचे प्रतीक म्हणून एकच ड्रेस, एक प्रकारच त्या ठिकाणी तुम्ही दिसायला पाहिजे आणि इथूनच ते कार्यक्रम सुरुवात होणार आहे. आता तिथं गेल्यावर अंगावर घ्यायचं नाही. हा? ते मालकाला मी बोललो, ज्या ठिकाणी सुरतमध्ये तयार होतात तुमचं वस्त्र, त्यांच्या कॉन्टॅक्ट साधून आणि त्यांच्या संपर्क साधणारे एक सद्भक्त शांतेश हळगुंडे म्हणून आहे इथं लक्ष्मीनगरला, बसू महाराजजी बी या ठिकाणी आलेले आहे. तर काल मी फोन केल्याबरोबर त्या ह्याच्यामध्ये वाटात येऊन थांबले, तर मी दाखवलं असं असं प्रकारच्या भारीचं वस्त्र आम्हाला पाहिजे, मग किती किमतीचं पाहिजे म्हणून मला विचारले त्याने. तर मी म्हटलं जवळजवळ पाचशे रुपयाचं तर पाहिजे, परंतु आम्हाला कमी पाहिजे. त्याचा रेट बाजारमध्ये विचारलं तर पाचशे तर असावं, परंतु या ठिकाणी मात्र आम्हाला कमी पाहिजे. कमीत म्हणजे कमी किती पाहिजे, अडीचशे पर्यंत दिलं तर बी चालते, अडीचशे डिस्काउंट डायरेक्ट आमच्या मठालाच ते वस्त्र यावं. पहिले पूर्वी माता लोकांना मी दिले तो अजून बी ते अंगावर कपडे आहेत काही काही ठिकाणी बघायला मिळते. मी पाचशे वस्त्र आणलं होतं तेव्हा, तर या वेळेला एक दोन तीन एकदाच घ्यायचं ते, आलं का लक्षात? दोन घेतलं तरी मी दररोज तुम्हाला घालता येते. कारण यावर्षी असं का केलं, अनेक दिंडीचे लोक विचार करू लागले की आता महाराजांसोबत आपल्याला जायचंय, तिकडचं दिंडी तिकडं सुविधा होण्या गेलं तर इकडं येऊन मिसळतात. त्यासाठी आपल्या ओळख राहण्याकरता एकमेव वस्त्र दिसायला पाहिजे, हे तमलूरच्या दिंडी आहे म्हणून सर्वांचा लक्षात यायला पाहिजे.
म्हणून काय करा, आता तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये पाठवून देतो पहिले वस्त्र. तर सगळ्यांचा पसंत वेगळं वेगळं राहतात, परंतु आता कोणाचा पसंत आहे? मनपसंद, लोकपसंद, परिवार पसंद, गुरु पसंद. कोणता पाहिजे तुम्हाला? झालं अजून काय? शंभर टक्के वोट पडलं आम्हाला, नो टेन्शन घ्यायचं गरज नाही. म्हणून जे बी काही प्रसाद रूपी सेवा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे, डायरेक्ट कारखान्यामध्ये छपखाना चालू आहे, ते मशीनचं सहित व्हॉट्सअपमध्ये आकाश मला दाखविले. तर अशा प्रकारच्या एक वेगळ्या प्रकारच्या वातावरण निर्माण करण्याकरता आम्ही परवा पुण्याला गेलतो. पुण्याला गेल्यानंतर एक माणूस वड्राचा भेटला, वड्र समाजाचा, हा ते दगड फोडणारा, तो ह्याला आला होता त्या कपिलाधारला. मी त्यांना सगळं साहित्य देऊन पूजा करायला लावलं होतं तिथं, लिंग पूजा. ते लिंग पूजा वगैरे केले. आप्पा आमच्या घरी थोडा पाऊल ठेवा, आमच्या घरी पाऊल ठेवा. परवा परवा मला माहिती नव्हतं आणि ते बाजूचा माणूस म्हटले, हे बघा हे वड्राचा आहे माणूस म्हणून, आम्हाला काय करायचंय, फक्त आपलं पाऊल ठेवून निघून जायचंय, आता काय तिथे जेवण करत बसायचंय का आपल्याला? ठीक आहे. ते गेलं तिथं, मला वाटतच नाही की ते वड्र समाजाचं आहे, सगळं वारकरी आहे. तर आम्ही गेल्यानंतर त्यांनी काय केलेले आहे, ज्या प्रकारे आम्ही कपिलाधारमध्ये आम्ही लिंग देतो, बिलपत्री देतो, दूध देतो, सगळं काही व देतो, सर्व साहित्य आणून ठेवलं. म्हणजे महाराज आले की हे सगळं पूजा करतात त्यांच्या दिमागमध्ये. आम्हाला पळायचं, फक्त पाऊल ठेवून पळायचं. लक्षात आलं का? आता घोड्यावर फिरलो या गावामध्ये, फिरणं होत नाही म्हणून तुमच्या गावात, तर त्यांनी आणून तर ठेवले, तर नाराज तर होते माणूस. कसं करा म्हणलं, बसलो ना उजवी ना डावा, तिथं दूध कुठं ठेवा, आम्हाला जायचं घाई आहे, दूध कुठं ठेवायचं, दिवा कुठं ठेवायचं काय नाही, फक्त अभिषेक करून आम्हाला पळायचं होतं. तर कोणीतरी व्हॉट्सअप केले, तुम्ही डावा हातामध्ये दूध कसं काय ठेवले?
मी म्हणलो मी परेशान होऊन गेलो. ते दूध नव्हतं दही होतं म्हणलो मी. खरं खरं दहीच होतं ते. डाव्या हातामध्ये ठेवलेलं दही होतं, उजव्या हातामध्ये दूध, दोन कडी पाहिजे होतं. पूजा पाठ केला, आरती वगैरे केलं. त्यांनी सगळ्याला लाल टोपी आणले, फर्स्ट क्लास टोपी होतं. किती छान आहे रे टोपी म्हटलं. आपण पाहिजे का तुम्हाला टोपी? म्हटलं नाही नाही आम्हाला पाहिजे नाही, आमच्या पदयात्रा करणाऱ्या त्या भक्तांना किती लागते टोपी म्हणलं. एका पाच सहाशे लागतील, किती बी लागू दे, टोपीची व्यवस्था करू असं म्हणून त्यांनी सांगितले. त्याप्रमाणे यावर्षी एक वेगळ्या प्रकारच्या शोभा आपल्याला, कारण चोवीस पंचवीस वर्षे या ठिकाणी होत आलेले आपल्या दिंडीच्या, लक्षात आलं का? म्हणून एक पहिला पर्व म्हणून या वर्षी एक विशेष कार्यक्रम आपण आयोजित करणार आहोत. सांगायचं तात्पर्य कशासाठी इकडे आलो आम्ही म्हटलं तर थोडासाही देवाला वगळून आपण राहता कामा नये. कंटिन्यू मध्ये, लक्षात आलं का? कंटिन्यू मध्ये त्यांचा संग आपल्या असेल तर आपल्या जीवन सुखमय होतो आणि या संसारामध्ये कधी सुख आपल्याला अडळू शकत नाही. लक्षात आलं का? हाताला कधी अंबडाळ आंबळणार नाही. त्याला काय म्हणतात, कांदा सोलल्यासारखा राहते, काही शिल्लक राहणार नाही. त्याप्रमाणे आज एक विशेष रूपाने सेवा अनेक भाविकांच्या या ठिकाणी घडत आहे. तेवढंच नाही, फक्त देवीला खुश न करता गुरुमाऊली सुद्धा प्रसन्न व्हावे म्हणून दर दिवस या ठिकाणी वस्त्रापरण करून सेवा करण्याचा जो संधी तुम्हाला प्राप्त होत आहे, असाच सेवा करण्याचा सद्बुद्धी भगवंत तुम्हाला कृपा करो.
खपराळच्या सद्भक्तांचं भारूड आहे अर्थ झाला.
असं हे खापरवाडी, खपराळ, हा खपराळच्या भक्तांच्या या ठिकाणी कार्यक्रम झाल्याबरोबर, हा कार्यक्रम झाल्याबरोबर भारुडाचा कार्यक्रम ते होणार आहे.
खपराळ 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 ना भारूड भारूड कार्यक्रम
तर खपराळच्या उद्या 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 आरतीच्या नंतर होणार आहे.
उद्या उद्या उद्याच.
ज्यांना ऐकण्याची इच्छा असेल तर. आणि पहिले काय करा तुम्ही, हे गणेश आराध हे दुर्गा आराधना सुरू होण्याच्या आधीच तुम्ही सुरू करा, म्हणजे बरेचसे लोकांना ऐकायला या ठिकाणी भक्तांना मिळते. ज्यावेळेस ज्यांना आवड असेल तर ते बसून राहतील, कामाचा व्याप असलेले निघून जातील. एवढा अपेक्षा व्यक्त करून दोन शब्द या ठिकाणी विराम करू. व तसेच संतोष कुर्डीकर, संतोष की हे आलूरचे, आलूरचे हा हा संतोषला बी मुलगा झाले म्हणे, लक्षात आलं का? झाले की नाही? सेवा केलेले फळ भेटणारच आहे. त्या प्रकारचे तुमचा सेवा लाभ हो. तुम्हाला बोलता बोलता भालकीला गेलो, भालकीहून इकडे आलो.
भालकीला का गेलो काय कळालं नाही, मला माहिती आहे, उद्या सांगतो. सांब जय नम पार्वते शिवार.